नमस्कार, मी हनुमंत चांदगुडे. पावसाचं छान माहोल आहे आणि या माहोलमध्ये तुमच्यासाठी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे पाऊस. कविता अशी आहे की पाऊस नसतो मुळीच मित्रा बहिरा आणि मुका, पाऊस नसतो मुळीच मित्रा बहिरा आणि मुका, वैकुंठाहून जणू उतरला धर्तीवर या तुका. अरे पाऊस नसतो मुळीच मित्रा बहिरा आणि मुका, वैकुंठाहून जणू उतरला धर्तीवर या तुका. वीज वाजवी विना आणखी वारा वाजवी टाळ, वीज वाजवी विना आणखी वारा वाजवी टाळ, नम्र होऊनी खाली उतरले भरलेले आभाळ, आभाळाच्या भाळी गोंदला इंद्रधनुचा टीका. पाऊस नसतो मुळीच मित्रा बहिरा आणि मुका. ढेकळांचा चंदन लेऊन गंधित झाली माती, ढेकळांचा चंदन लेऊन गंधित झाली माती, काळ्या आईच्या गर्भामध्ये रुजली हिरवी नाती. ढेकळांचा चंदन लेऊन गंधित झाली माती, काळ्या आईच्या गर्भामध्ये रुजली हिरवी नाती. पाणावलेल्या निर्झरांनी लयीत धरला ठेका, वैकुंठाहून जणू उतरला धर्तीवर या तुका. आणि कवितेत शेवट असा आहे की बहरून आला शेतमळ्याच्या ओठी हिरवा रंग, बहरून आला शेतमळ्याच्या ओठी हिरवा रंग, पाटामधुनी वाहत येतो पाण्यासवे अभंग. बहरून आला शेतमळ्याच्या ओठी हिरवा रंग, पाटामधुनी वाहत आला पाण्यासवे अभंग. वारकऱ्यासम डोलू लागले ज्वारी बाजरी मका, वारकऱ्यासम डोलू लागली ज्वारी बाजरी मका. पाऊस नसतो मुळीच मित्रा बहिरा आणि मुका, वैकुंठाहून जणू उतरला धर्तीवर या तुका, वैकुंठाहून जणू उतरला धर्तीवर.